मध्ये आपण जे उमेदवार रिंगणामध्ये आहे ते काय ध्येय धोरण आहे, काय सांगाल, तुमचं काय नाव आहे?
मी हिंगोली लोकसभा याच्या या लोकसभेच्या रिंगणामध्ये आहे. जे आतापर्यंत कोणत्याही खासदार आमदारांनी खेड्यापाड्याकडे लक्ष दिले नाही, कोणतीही दलित समाजाची स्मशानभूमीसुद्धा उपलब्ध नाही, पाण्यामध्ये सुद्धा बाहेरच त्यांना अंतिम संस्कार करावे लागतात. त्या उद्देशाने मी माझ्या समाजातले व इतर समाजातले व सर्व समाजातल्या लोकांचे मी प्रश्न सोडवण्यासाठी ही लोकसभा निवडणूक लढवत आहे.
तुमच्यासोबत तुमच्यासोबत बलाढ्य उमेदवार आहेत, तर तुमची लढाई कशी राहणार आहे?
मी लढाई शंभर टक्के लढणारच आहे. माझ्याकडून जेवढा प्रयत्न होत आहे तेवढा मी प्रयत्न करणार आहे म्हणे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी मराठा समाजाचा आरक्षणाचा जो मुद्दा आहे, मी संसदेमध्ये जर गेलो तर शंभर टक्के पहिल्यांदा फक्त मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा मी सोडवल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीत कोणकोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारसंघात जाणार आहात?
शेतकऱ्याचे प्रश्न असतील, काही नोकरीचे प्रश्न असतील मुलाचे, आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये सध्या कोणत्याही प्रकारची एम I D C चालू नाही, त्याच्यामध्ये बरेच व्यापाऱ्याचे सुद्धा हाल होत आहेत. त्या त्यांच्यासाठी मी स्पेशली एक एम I D सीसुद्धा उपलब्ध करून देण्याचं संसदेमध्ये हा प्रश्न मांडणार आहे.
आता तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये फिरण्यासाठी, मतदारासोबत फिरण्यासाठी काय यंत्रणा राबवणार आहात?
मी त्याच्यासाठी एक फोर व्हीलरला उपलब्ध करणार आहे आणि माझे कार्यकर्ते घेऊन मी प्रत्येक गावामध्ये जाऊन लो माझा अपक्ष उमेदवार म्हणून मी मा माझं माईप हा चिन्ह आहे, मी याचं सगळ्या लोकांना सांगणार आहे, सगळ्या समाजातल्या लोकांना त्याची माहिती देणार आहे.
एकंदरीत तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही म्हणजे सोबत कोण कोण आहे तुमच्या?
माझं नाव सर्जेराव निवृत्ती खंदारे आणि माझ्यासोबत जनप्रहार बांधकाम कामगार संघटनेचा मी जिल्हा अध्यक्ष आहे. माझ्यासोबत पूर्ण काम कामगार संघटना आहे, त्या कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय नितीन दवडे साहेब आहेत.
मध्ये आपण जे.